नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं शेती आणि हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे 10 ऑगस्ट आणि जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तसेच आज रात्रीच्याला सुद्धा आपल्याला कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनल जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आपल्याला जे आहे आता सध्या रात्रीचे 8 वाजलेले आहेत आणि आता आपल्याला जे आहे राज्यातील फक्त जे आहे माजलगाव, परभणी आणि जितूर, हिंगोली, लोणार, चिखली, सिल्लोड आणि तसेच जे आहे जळगाव आणि फक्त याच भागामध्ये जे आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान म्हणजे आज रात्री फक्त 9 आणि आता सध्या आपल्याला जे आहे या भागामध्ये हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, इतर भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे आज रात्री दरम्यान हवामान जे आहे पूर्णपणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कोरडे राहणार आहे. त्यामुळे जे शेतकरी मित्रांनो, आज रात्री दरम्यान फक्त जे आहे मुंबई, नाशिक, पालघर आणि जे आहे रत्नागिरी आणि नंदुरबार या भागामध्ये फक्त आपल्याला जे आहे आज रात्री दरम्यान थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. अन्यथा कोणत्याही जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे आज रात्रीनंतर जे आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. तर आता जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्याच्याला आपल्याला जे आहे उद्या दिनांक आहे 10 ऑगस्ट आणि उद्या 10 ऑगस्टला जे आपल्याला सकाळच्या दरम्यान म्हणजे सकाळी 10 वाजेपर्यंत जे आहे राज्यातील हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील. राज्यामध्ये सूर्यदर्शन होईल आणि 10 नंतर जे आपल्याला राज्यामध्ये ढगाळ वातावरण तयार होईल. 10 ते 11 10 वाजेच्या नंतर राज्यामध्ये ढगाळ वातावरण तयार होऊन दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान राज्यामध्ये जे आपला भाग बदलत हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर काही भागामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि हा पाऊस जे आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भाग बदलत पडणार आहे. त्यामुळे काही भागामध्ये आपल्याला चांगल्या पावसाची शक्यतासुद्धा आपल्याला उद्याच्याला जे आपल्याला पाहायला मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे हा उद्याच्याला रात्री दरम्यान आपल्याला जे आहे हवामान पूर्णपणे कोरडे राहील. फक्त जे आहे राज्यामध्ये उद्या दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान भाग बदलत आपल्याला हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शकता. धन्यवाद.